भंडारा शहरातील जिल्हा परिषद चौकात विधी संघर्षग्रस्त बालकाजवळ चाकू आढळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असता सदर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवजयंती रॅलीजवळ काही मुलांमध्ये भांडण सुरू आहे अशा खबरेवरून पोलीस स्टेशन भंडाराचे पोलीस नायक राठोड हे पोलीस स्टॉपसह दिनांक एकोणवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ वाजता दरम्यान भंडारा शहरातील जिल्हा परिषद चौक येथे गेले असता त्या ठिकाणी भांडण करणारे लोक पोलिसांना पाहून पळून गेले. एक विधी संघर्षग्रस्त बालक हा पळून जात असताना तो खाली जमिनीवर पडला. तेव्हा पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस करून अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक धारदार चाकू अवैधरित्या मिळून आल्याने फिर्यादी पोलीस नाईक राठोड यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार तुमाने हे करीत आहेत.